Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात धर्मांतर करणाऱ्यांची सवलत बंद करा. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आक्रमक. समाज कल्याण विभागाला निवेदन. धर्मांतराचे पेव सध्या वाढत चालले असून याचा गैरफायदा घेऊन देशाला आणि पर्यायाने संविधानाला फसवण्याचे काम देखील तेवढ्याच ताकदीने होत आहे. सवलत ही संविधानाने चांगल्या हेतूतून पुढे आणली होती, पण अशा धर्मांतराच्या प्रकाराच्या मागे फसवणूक होत असल्याचे सध्याचे चित्र आहे. हिंदू धर्मातील मागासवर्गीय आणि वनवासी बांधवांना अनेक खोटे आमिषे दाखवून, कपट कारस्थाने करून भोळ्याभाबड्या लोकांचे चालाकीने धर्मांतर केले जात आहे. हिंदू मागासवर्गीय बांधवांमधील अनेक जातींना वेगवेगळ्या श्रेणीमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक आरक्षणातून सवलत मिळत असते, पण ज्या धर्मपंथांना कोणतीही सवलत नाही अशा धर्मपंथांमध्ये हिंदू मागासवर्गीय समाजातून मुस्लिम किंवा ख्रिश्चनांमध्ये धर्मांतर करून पूर्वी सुरू असलेल्या सवलती तशाच पुढे चालू राहतात आणि या सवलती उपभोगायच्या म्हणजे सवलतीसाठी रांगेत असलेले विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. याबाबत विधानसभेत मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला होता. वनवासी भागातील हिंदूंनी मुस्लिम ख्रिश्चन धर्मात धर्मांतर केले तरी अशा 250 विद्यार्थ्यांना पूर्वीची सवलत लागू होती, ती सवलत धर्मांतर केल्यानंतरही सुरूच होती. अशा प्रकारची अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत. कुणाला धर्मांतर करायचे हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यासाठी संविधानाचा गैरवापर होता कामा नये एवढीच धमक असते. तर धर्म सोडला तशी सवलत सोडण्याचे धाडस देखील ठेवून दाखवले पाहिजे. कोणा खऱ्या गरजू विद्यार्थ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. आपण तात्काळ जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयातून याबाबत अहवाल मागवावा आणि असे विद्यार्थी आढळल्यास त्यांना मिळणाऱ्या सवलती बंद करून खऱ्या गरजू विद्यार्थ्यांना त्या सवलती देण्यात याव्या, अशी मागणी मनविसेच्या वतीने समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राधाकिसन देवडे यांच्याकडे करण्यात आली. याप्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा, जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, संकेत जरे, प्रवीण गायकवाड, ऋषिकेश जंगम, राहुल वर्मा, स्वप्नील पिटाला आदी उपस्थित होते.
नगर शहरामध्ये आज आम्ही समाज कल्याण विभाग या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटताना आम्ही महत्त्वाच्या विषयावरती आज त्यांच्यासोबत चर्चा केली की नगरमधील जे धर्मपरिवर्तनाचं जे पेव उठलेलं आहे, त्या धर्मपरिवर्तनाच्या माध्यमातून हिंदू समाजातील जे अनुसूचित जाती जमाती आहेत त्याचे लाभ ओपन कॅटेगरीचे लोक म्हणजे ख्रिश्चन आणि मुसलमान धर्मातील लोक आमच्या हिंदू धर्मातील ज्या काही कॅटेगरी आहेत त्याचे लाभ हे लोक उचलत आहेत. ते लोक कशा पद्धतीने उचलत आहेत, तर आज हिंदू धर्मातून इतर धर्मामध्ये तुम्ही ज्यावेळेस धर्मांतर केलं जातं त्यावेळेस तुम्हाला त्याच तुम्ही फक्त नावापुरतं धर्मांतर करता आणि त्या ठिकाणी लाभ सगळा आमच्या याच मागासवर्गीय बांधवांच्या त्यांच्या तोंडातला घास या ठिकाणी हिरवून घेतला जातो. तर हा जो प्रकार आहे हा प्रकार बंद व्हावा आणि ज्यांना धर्मांतर करायचं आहे असेल त्यांनी सगळ्याच गोष्टी सोडून धर्मांतर केलं पाहिजे. हे अशा पद्धतीने चोट्टी धाव घेऊन काही उपयोग नाही आहे. या चोरट्या धावा घेणं बंद जर नाही झालं तर जे खरे गरजू आहेत त्या खऱ्या गरजू लोकांच्या पोटावर पाय देण्याचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. आज समाज कल्याण विभागाला आम्ही या संदर्भामध्ये सर्व काही गोष्टी आज माहिती आम्ही दिलेली आहे. लवकरात लवकर याच्यावर कारवाई होणार आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या महाविद्यालयामध्ये किंवा इतर सरकारी कार्यालयामध्ये ज्यांनी आजपर्यंत कॅटेगरीमधून त्यांनी आरक्षणामधून त्यांनी ती जागा मिळवली आहे, आरक्षणातून ते शिक्षण घेतलेलं आहे, त्या सर्व गोष्टीवर आता कारवाई होणार आहे. कारण की शासनाला फसवून फसवून तुम्ही अशा कोणत्याही गोष्ट करू शकत नाही. हे काय मोगलाई लागून गेलेलं नाही आहे. आज शासनाचं सगळ्या गोष्टीकडे लक्ष आहे, फक्त पाठपुराठा करणं गरजेचं आहे. मी नगरकरांना एक आवाहन करू इच्छितो, अशा प्रकारे जर कोणी धर्मांतर केलेले व्यक्ती असतील, धर्मांतर केलेलं कोणी कुटुंब असेल, जे हिंदू धर्मातून मागासवर्गीय बांधवातून जर कोणी त्या ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्मामध्ये त्या ठिकाणी धर्मांतरित झालं असेल तर त्याची माहिती समाज कल्याण विभागाला या ठिकाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून खऱ्या गरजूंना त्या सर्व गोष्टींच्या त्या सर्व सवलतींचा फायदा होईल.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahmednagar.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.